अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि सिन्नरचे आमदार Manikrao kokate यांची यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारात कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. आतापर्यंतचं नाशिकचं समीकरण जर आपण पाहिलं तर गेल्या 20 वर्षांपासून मंत्रिपदाची माळ ही छगन भुजबळ यांच्याच गळ्यात पडत आली आहे. शिवाय सर्वाधिक वेळा नाशिकचं पालकमंत्रीपद देखील त्यांनी भूषवलंय. यंदा मात्र भुजबळांच्या पदरी निराशा पडली आणि त्यांना मंत्रिमंडळात कुठेही स्थान देण्यात आलं नाही. अजितदादांनी यंदा भाकरी फिरवली आणि नाशिकमध्ये कोकाट्यांना मंत्रिपदी बसवलं. अजितदादांचा हा डाव नेमका काय होता? 20 वर्षांच्या भुजबळांच्या सत्तेला अजितदादांनी यंदा सुरुंग लावला का? या सगळ्याच गोष्टीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. सिन्नरमध्ये Manikrao kokate यांच्या प्रचारार्थ सभा सुरू होती. या सभेत ajit pawar उपस्थितांना संबोधित करत होते. त्यावेळी ajit pawar म्हणाले की तुम्ही मला आमदार द्या, मी त्याला मंत्री करतो. हा अजितदादांचा वादा आहे. अखेर अजितदादांनी सिन्नरकरांना आणि Manikrao kokate यांना दिलेला तो वादा पूर्ण केला आणि सिन्नरमधून निवडून आलेल्या कोकाटेंना मंत्रिपदी बसवलं. 2014 आणि 2019चा अपवाद वगळला तर Manikrao kokate हे सिन्नर मतदारसंघातून 5 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. यंदाच्या निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने त्यांचा विजय झाला आणि अजितदादांनी आपला दिलेला शब्द पाळला आणि नाशिक जिल्ह्यात मराठा कार्ड खेळत छगन भुजबळांना डच्चू दिला आणि मंत्रिपदाची माळ ही नाशिक जिल्ह्यात कोकाटेंच्या गळ्यात घातली. भुजबळांकडे नाशिक जिल्ह्याचं मंत्रिपद गेल्या अनेक वर्षांपासून राहिल्यामुळे जिल्ह्यातील राजकारणात भुजबळांशिवाय पान हलत नाही अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. पण यंदा 20 वर्षांनंतर भुजबळांची सत्ता अजितदादांनी उलथवून लावली आणि त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं. भुजबळांभोवतीचे ठराविक नेते आणि कार्यकर्ते यांना आता साईडलाईन व्हावं लागणार आहे आणि नाशिक जिल्ह्यात आता कोकाटे पर्वाची सुरुवात झाल्याची चर्चा कानोकान सुरू आहे. तसं पाहायला गेलं तर भुजबळांची मंत्रिपदाची संधी यंदा डावलली जाईल असं कोणालाच वाटलं नव्हतं. खुद्द भुजबळांनाही याची कल्पना नव्हती. पण धाडसी राजकारण आणि एकदा ठरवलं ते करायचं, कोणाचाही दबाव आला किंवा कोणी काहीही बोललं तरी फरक पडत नाही अशा आविर्भावात वावरणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपल्याच शिलेदाराला दुखावून शेवटी जे ठरवलं तेच केलं आणि कोकाटेंना मंत्रिपदी बसवलंच. कोकाटे आणि भुजबळ यांच्यातील संबंधाचा विचार जर केला तर त्यांच्यामध्ये आतापर्यंत संघर्षच असल्याचं पाहायला मिळालं. भुजबळ आणि कोकाटे यांच्यात फारसे काही चांगले संबंध नाहीत. शिवाय सिन्नरच्या राजकारणात भुजबळांनी वेळोवेळी कोकाटेंच्या विरोधकांना साथ दिली असाच इथला इतिहास सांगतो. त्यामुळे भुजबळांना मंत्रिपद नाही मिळालं यापेक्षा अजितदादांनी भुजबळांना डावलून कोकाटेंना मंत्रिपद दिलं याची चर्चा जास्त मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. तब्बल 25 वर्षांनंतर यंदा सिन्नरला मंत्रिपद मिळाले. सिन्नर मतदारसंघातून शिवसेना भाजप युतीच्या कार्यकाळात 1997 ते 99 या कालावधीत तुकाराम दिघोळे यांना राज्यमंत्रिपद मिळालं होतं.
त्यानंतर सिन्नरच्या राजकारणात कोणत्याही आमदाराला मंत्रिपद मिळालेलं नव्हतं, पण यंदा अजितदादांच्या कृपेने Manikrao kokate यांना मंत्रिपद मिळालेलं आहे. तर दुसरीकडे छगन भुजबळ यांनी आता उघडपणे अजितदादांना शिंगावर घ्यायला सुरुवात केली. तसं विचार करायला गेलं तर छगन भुजबळांसारख्या बड्या नेत्याला मंत्रिपदातून बाजूला करणं हा अजितदादांचा खूप मोठा धाडसी निर्णय होता. अर्थात भुजबळही आपल्या रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांनीही कोणता वादा मी दादाला मानत नाही अशा शब्दात प्रतिक्रिया व्यक्त करत हा लढा मंत्रिपदाचा नाही तर अस्मितेचा आहे असं म्हणत अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर चांगलीच आगपाखड केली. या सगळ्या गोष्टींचा सार जर आपण लक्षात घेतला तर अजित पवारांनी भुजबळाला बाजूला सारून अत्यंत महत्त्वाचा असा डाव खेळला आणि मराठा आमदाराला नाशिकमध्ये मंत्रिपद देऊन केवळ मराठा समाजच नाही तर कोकाटे हे बहुजन समाजासाठी महत्त्वाचे नेते समजले जातात, त्यांना जवळ करून अजितदादांनी एक प्रकारे असा मेसेज दिलाय की अजितदादा हे नाव फायर नाही तर वाईल्ड फायर आहे. अर्थात हे मी नाही तर राजकीय वर्तुळात आणि विशेषतः नाशिकमध्ये सध्या अशी चर्चा सुरू आहे. या सर्व प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं? Manikrao kokate यांना दिलेलं मंत्रिपद आणि भुजबळांना डावलणं अजितदादांच्या पथ्यावर पडू शकतं का? तुमची प्रतिक्रिया काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.